सर, काय शुभेच्छा द्याल? आज जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी मार्गस्थ होते. तुम्हीही पिंपरी चिंचवडमधल्या वेगवेगळ्या संतपीठाला आलात, शिल्पाचं अनावरण केलंय माऊलींच्या आणि नामदेव महाराजांच्या भेट.
मला अतिशय आनंद आहे की या ऐतिहासिक क्षणाचा मी साक्षीदार होतोय. एकीकडे ज्ञानेश्वर माऊली आणि नामदेव महाराजांच्या भेटीचा जो ऐतिहासिक क्षण आहे, तो क्षण ज्या ठिकाणी पुनर्निर्मित करण्यात आलेला आहे, त्या शिल्पाचं आज आम्ही उद्घाटन केलेलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून आमचे महेशदादा लांडगे यांच्या पुढाकाराने सुरू झालेलं संतपीठ, या संतपीठाच्या उद्घाटनाकरता, भेट देण्याकरता या ठिकाणी मी आलो. मला अतिशय मनापासून आनंद आहे, कारण संतपीठ ही एक अतिशय सुंदर संकल्पना आहे. आपली जी संस्कृती आहे, आपला जो सांस्कृतिक ठेवा आहे, आपलं जे पारंपरिक ज्ञान आहे, संतांची जी वाणी आहे, संतांचे अभंग आहे, त्यातलं जी फिलॉसॉफी आहे, या सगळ्या गोष्टी जगापर्यंत पोचवायच्या असतील तर त्या आपल्या पुढच्या पिढ्यांपर्यंत देखील न्याव्या लागतील. आणि या ठिकाणी हे संपूर्ण संत साहित्य CBSE अभ्यासक्रमाच्या माध्यमातून संस्कृत, मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा चारही भाषांमध्ये शिकवलं जात आहे.